पैशाचा नाही तोटा त्याच्या हातानं गो.
हातानं कॅमेरा मोठा.
ये अरे
Yash Gaikwad.
ये बाबा बाबा, कच्ची कच्ची नाव सिमरन अजून.
सीमा, साक्षी.
Yes, foreigner is very cute. What a gora gora. Yeah.
गोरा गोरा ना, त्यांचं डोला किती खारं खारं होत.
Yeah. Jagdish Patil is on the fire on my car. त्याच्या बाप पाटला घेतला. जादू वाटते रे तू.
जादू पाऊस पादू.
ए, पोचू कुत्रा. ए, कुत्रा बघ. ऐकर ऐकर ऐकर. आ, जगदीश मामा.
Driving school, YG driving school admission घ्यायचं असेल तर नका घेऊ लवकर.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की तर आज आम्ही जाणार आहे माथेरानला, तर बाईक घेऊन जाणार आहे. तर कोण कोण येतंय ते पण तुम्हाला बघायला भेटेलच. तर कमीच लोक आहेत, आम्ही नेमुलकी लोक. तर बघूया आता जाऊया. आताशे 11 वाजलेले आहेत. तर आमचा काल रात्रीच प्लॅन झाला की जायचं आहे आपल्याला. तर बघू आता फिरून घेऊ मस्तपैकी सर्व काही. आता काम बीम आहे इथं नाही काही, तर म्हणून आता फिरून घेतोय. जेव्हा काम असेल तेव्हा मग बिझी होऊन जाईल अख्खा, पण तरी ब्लॉग येतच राहतील आपले. तर भाई हे लोक आलेले आहेत, PM BM सगळी एलियन. तर बघू आता अनुची वाट बघता. अनु झाला की आपण लगेच निघू. आपण चौघच जण आहे. R15 घेतले त्याने, RR घेतले. काय बोलते? हो, भेटायला आले तुला, तुला भेटायला आले. ए PM, तुला भेटायला आले ती पोर बघ. हा ए PM, काय रे फोन करून बोलवते का त्या पोरीला? हे बघ हे बघ हे भेटायला बोलवते का रे? हा हा, हे बघ हे बघ चालू आहे बघ, कॉन्टॅक्ट चालू आहे बघ यांचा.
हॅलो.
हे बघ हे बघ यांचा कॉन्टॅक्ट चालू आहे, कुठे भेटायचं म्हणून कॉन्टॅक्ट चालू आहे. रे माझी गाडी काही बी कारीच राहत. कशाला काढते ते आता स्टिकर?
एवढा भाव खाते गाडीमध्ये.
उतर उतर, स्टँड तोडशील. हे बघ हे बघ, तुटते का बघ रे. मोरेल पण वाकणार नाही. चालेल लवकर चला. अरे याला फोन तरी किती येत आहे?
व्हिडिओ दे ना.
हा?
जाऊन दे पुढे, काय बोलत नाही. ए सिनेमॅटिक, ए सिनेमॅटिक चल. तर चला काही जाऊया, निघूया फटाफट, कारण की आपल्याला लय वेळ लागेल. दीड एक तास तरी लागेल आपल्याला गाडीवर आणि पेट्रोल पण भरून घेऊ मस्तपैकी, म्हणजे आरामशीर म्हणजे जाऊ. चालवायला मीच आहे, हात तर लाल होणार आहेत खूप. तर बघू कसं काय होतं ते. चला, पेट्रोल भरायला थांबलेलो आहे. आपल्याकडे आहेत दोन कांड्या, दोन कांड्यामध्ये पण आपण पोहोचू शकतो माथेरानला, पण आपण रिस्क घ्यायची नाही, टांगा होसपर्यंत करायचा नाही. पण हे बघ, हे बघ, चाक बघ, डेंजर आहे रे. काय मॅच बघतोय का? तर चला काहीच पेट्रोल टाकून घेऊ, जरा भरू टाकी जरा थोडीफार. आवरा पैसा ना आपल्याजवळ तरी भरून घेऊ. काहीच पोहोचलेलो आम्ही कुठं माहिती आहे का? माथेरानच्या अर्ध्या रोडला पोहोचलेलो आहे. तर आता काय रे, अंग धावले काय? बिना आंघोळ करते इकडे अंग धावायला आले काय? हा, कशाला हसू ना, म्हणजे करा हसू ना.
कशाला पब्लिकला बोर करतो जरा.
तर चला काय आता खाऊन घेऊ मस्तपैकी काहीतरी समोसा बिमोसा भाऊ, कारण की पोट भरायला लागेल. वरती गेल्यावर काय भेटणार नाही आणि पद्धतशीर जे पाहिजे ते भेटणार नाही. तर म्हणून आम्ही इथं थांबतो, अर्ध्या रोडला गाडी लावतो ना, इकडं इकडे खायला थांबतो. अंकल हमारे दो ना समोसा पाव, एक जाओ घर पे दे ना समोसा पाव, 4 समोसा पाव. तर चला काही आता घेऊया, खाऊया मस्तपैकी आणि मग लगेच वरती जाऊया. आता थोडाच टाइम आहे, म्हणजे जास्त बी टाइम नाही लागणार आपल्याला वरती पोहोच.
हे घे ना, मला लाव ना.
हे के चोरते <laughs> चोरते का तिकडे? इकडे आवरी जागा भरले, तिकडे तिकडे खा ना. अंकल ध्यान रखो, ये बहुत चोर है.
समोसा टाकण्याला
<laughs> बटर घेते का?
पण पाहिजे ना खरं.
हे बटर जे ते बटर जे चाकण्याला.
अरे हो, शंकरपाले आणि त्या
तू अंग धावला ना खरा बोल. ये अंग धावला, अंग धावला नाही ना खरा, <laughs> मला माहिती आहे.
नुसतं अंग धावलो ना गाडीवर.
तर चला काय जातो, समोसा पाव घेतले आपण, आता समोसा पाव घेऊ पटापट आणि जाऊया वरती.
अरे बा, 2% आहे.
2 टक्के, 2 टक्के किती होईल? फायनली आम्ही पोहोचलेलो आहे माथेरानला. तर आता आम्ही वरती जाऊ मस्त आणि आता गाडीने आपल्याला साथ दिली आहे, एकच कांडी गेली आहे. आणि आता वरती जाता जाता आम्हाला किती टाइम लागेल ते माहीत नाही. तर चला आता जाऊया. आता जस्ट पोहोचले तरी एकच घंटा लागला आम्हाला यायला इथं. तर चला जा.
गाईस, गाड्या पाकल्या,
गाई गाडी बघा, गाडी बघा, गाडी मागे यायची क्षमता आहे.
गाड्या पाकल्या.
ऍक्सिडेंट बघा मोठा.
ये बाजू. अरे ड्रायव्हर गायब.
माथेरानला पोहोचलेलो आहे आणि तुम्ही हो बघू शकता फेमस धबधबा. इकडे अख्खी जण थांबलेली असतात. आणि आता इकडे बघा, या साईडला बघा, इकडे रील्स काढतात बघा हे लोक, डेंजर. आता रील्स बघायला भेटतील आपल्याला जरा वेळात, तर बघू. आता इकडे तर अख्खा भरले हो धबधब्यात. ए चला भाई, गाडीने आपल्याला लई साथ दिली, म्हणजे गाडीला अजून काही झाला नाही. मस्तपैकी आलो आम्ही. तरी ना 40 40 बघ, आईच्या गावात रील बघ, रील. या या मौसम बरसा भी चुली बादल का पाणी.
Driving school, YG driving school admission घ्यायचं असेल तर नका घेऊ, लवकर मरण्याची शक्यता आहे. <laughs> YG driving school. चल ये, चल नीट चल, पडशील.
आम्ही गाड्या पार्किंगला लावल्या. आता पार्किंगचे पैसे किती घेतात ते माहीत नाही, तर बघू आपण आता गेल्यावर समजेल कसं काय. अख्खा पावसाने वाट लावली, मस्त केसा विसा सेट करून बोलतो. तर आता पावसाने भिजलो, अख्खी वाट लागली. आता जाऊया मस्त आतमध्ये एंट्री करूया. आता तर आपण जस्ट पोहोचलो वरती, तर चला जाऊया. कसलं तिकीट आहे ट्रेनचा काय? हा, हे कसलं तिकीट आहे? कसलं तिकीट आहे?
ट्रेनचा.
हट, ट्रेनचा तर दुसरा आहे ना यो.
तो पॅकेज घेतला ना, मग अख्खा माथेरान फिरते माणूस.
<laughs> यो पॅकेज घेतला बोलतो अख्खा माथेरान फिरतो माणूस. काही बी हा का पागल पण होते का? तर चला गाईज, आता जाऊया आतमध्ये. जस्ट पोहोचलो आम्ही. आणि ए बॅगा घ्या, बॅगा इथं ठेवता का? बॅगा घ्या. बाबा बरं ना, जेवला का तू? नाही जेवला, जेव नंतर. हो हो, nice nice view, view of the finally पियाला पोऱ्या झाले.
बाबा पक्की माझ्या
काकू कसं काय? आंबे, हे आंब्याची कापी येते का तुला? नको. काय रे बाबा, पोट दुखते का तुझा? हे बघ, आंबा जांभलं बिमला सगळी आहे.
15 रिक्षा लगेच टाकून.
रिक्षा जायचं बोलतो. अरे चाल, चालत मजा येईल, चल चालत.
येताना येताना लागलं तर चालत येऊ.
चल ये आवरे लाईनीन कोण उभा रे? ये नको, चला चालत मजा येईल. अरे चालत मजा येईल. अरे चल चालत, चालत मजा येईल. यायला आपण फिरायला आलो.
अरे एक ना आपल्या रिक्षा मी चालत जाऊ पक्का लांब.
नको, राहू दे, चल.
ऐक ऐक.
येता नाही हो. एवढा काय टेन्शन घ्यायचंय तू? आपण चालतोय ना. हे बघ कसं पाय वरती करते.
तर गाई
गोर बघा गोर. हे लादबीत मारी ना.
चालताना पक्का चालायला लागणार.
बाबा जर ग जर जर ना गोरा जायचा नाही एक मग काला तू डोक्यावर येते नंतर. आज नाही बोलतोय, नंतर. ए, रिक्षा आले, नेते का माथेरान?
आता आम्ही ट्रेनमध्ये बसणार आहे. मस्त ट्रेनचा आनंद घेऊया मस्त, कारण की खूप मजा येते ट्रेनला. कारण की जो व्ह्यू असतो ना तिथं, म्हणजे एक नंबर व्ह्यू असतो. आणि जो त्यांचा टाईम असतो ना, टाईमनुसार ती ट्रेन येते तिथं. ते अमन, हे कुठला लॉज तो? कुठला लॉज तो? अरे तो काय स्टेशन आहे ना अमन? अरे तो कुठला स्टेशन आहे? अमन, अमन लॉज.
20 रुपये आहे ना सुट्टे?
आहेत आहेत. तर चला आता बघूया. आता ट्रेनचं तिकीट काढतो आणि या ट्रेनमध्ये बसायची जी मजा आहे ना ती वेगळीच मजा आहे. आणि जेव्हा आम्ही बसू ना तेव्हा बघा तुम्ही आणि लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. भारी आहे कॅप, एक नंबर कॅप आहे. बाबा, भेटेल का कॅप? पावसाली कॅप आहे का? पावसाली कॅप का? भारी आहे. हा, एक नंबर. नाईस नॉईस, एकदम नॉईस. तर चला गाईज, आता हे बघ, कुठला तरी अमन कुठला तरी स्टेशन आहे, ते स्टेशनला जायचं आपल्याला. आणि welcome to Matheran. चला, कसा घ्यायचा? हीच फॉर्मला येणार आहे. एक पीएम, ए पीएम, चल, जीव देव, जीव देव, ए जीव देव, जीव देव.
येणार आहे. तोपर्यंत यांच्या रीलचा जमाना चल.
हे करियो, हे करियो, हे लवकर. थांब जर, थांब, त्या स्टेशनला पोहोचलो. करियो.
थांब, पळशील बिडशील.
नाही अरे, ना मारीत, ना मारीत.
थांब, इथे लाचलंय माझं.
नाही अरे, ना मारीत.
थांब, माझे लाचलंय.
ये ये ना, घाबरते तू, घाबरते. काय काय करीव नाही येत माझ्या बायकोला. बायकोनी बोलले तर लगेच करीव येईल ना बायकोच्या. फायनली आमची ट्रेन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही या ट्रेन मध्ये बसून जाऊ मस्तपैकी. हे बघा, हा कोणता स्टेशन आहे? अमन लॉज वाला स्टेशन आहे. या ट्रेन मध्ये बसून जायचं आपल्याला, फिरायचं आहे आणि खूप मजा येणार आहे, कारण की तो व्ह्यू असतो ना, तो व्ह्यू एक नंबर भेटतो आपल्याला. त्या साईडचा व्ह्यू एक नंबर असतो. हे बघा, इकडं सगळेजण आता उतरतील इथं, तर आपण पण जाऊ मस्तपैकी बसू. आता कोणत्या ह्याच्यात तिकीट आपल्याला ते माहित नाही. तर चला, आता काय ट्रेन मध्ये बसलोय ना. आता एवढी जण, सगळी जण जमलेली आहेत. आता बघू शकता, हसतायत हसतायत, सगळे जण हसतायत. आता मजा येणार आहे ट्रेन मध्ये. काय व्ह्यू येणार आहे, एक नंबर. आणि या बाया आल्या जमत गो तेच ए जगदीश मामा, जगदीश मामा बी आले. ए, ऐकर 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 ऐकर. आ, जगदीश मामा, जगदीश मामा, पीएम संचा जगदीश मामा. तिकीट नाही आहे ना? तिकीट नाही आहे. Ticket, ticket. अरे तू आतमध्ये येऊन बोल ना. अरे अजून काय सातबारा देऊ का आता?
एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन, चार. अरे तू आतमध्ये का नाही येत पण? यो आतमध्ये चेक करायला आहे ना, आवरा वाटत. ब्लॉग है यार, ब्लॉग है. तू इधर बैठ. अरे हाँ, मैं भी आता है ना साथ में. Jagdish Patil, Jagdish Patil in on the fire on my car.
seat का नंबर लिखा हुआ है.
गाने कौन सा आता है तेरे को? नहीं आता गाना, नहीं आता, फिर क्या आता? काय नाही तुला? मग काय येतं? काहीच नाही येत का मग तुला? का
शाळेत शाळेत कितवीला गेला?
हा हा, चालेल चालेल. पीएम घे ना.
चालवायचे एसटी नवरा आलाय गो, नवरा आलाय गो, नवरा आलाय जगदीश पाटील हो नवरा. तर गाईज बघू शकता काय केलं रे?
डेंजर आहे. ते गाईज, आम्ही बसलेले आहे, आता पोहोचू आम्ही जरा वेळा. तर पिक्चर कोण येतो का? तर गाईज, आम्ही बसलेलो ट्रेन मध्ये. आता आमची धीमी ट्रेन चालू आहे आणि खूप मजा येते. तर बघूया अजून खूप मजा येणार आहे, कारण की पोचायला किती टाइम लागेल आपल्याला? 10 मिनिटं लागणार आहेत. ए, आम्हाला घेते ना. ओय, आम्हाला घे. जस्टिन बकऱ्या, ए लव you. Fans बघ, fans fans, fan following, fan following, fan following. हा घे घे, फोटो घे, फोटो घे आपला, फोटो घे, फोटो घे, फोटो घे, फोटो घेतो आपला.
ये फोटो घेतात. लोकेशनला येतो थांब.
गाईस, लय मजा येते ट्रेनला.
पहिल्या पहिल्या काय पहिल्या.
ए नको, आम्हाला कुत्रा बघा. ए, पोचू कुत्रा. ए कुत्रा बघ, डेंजर. घोडा घोडा, पोचू कुत्रा, पोचू कुत्रा. रेनकोट घेतलेला आहे, 50-50 झाला.
ते म्हणे चालत नाही वयाला कवर झालं का प्लास्टिक वाले.
ए पेटीकोट, पेटीकोट, ए, 50 झाला रेनकोट. ए फाट फाट
अरे यो 10 वाला रेनकोट आहे यो.
हे बघा, रेनकोट घेतलं त्यावेळी 50 वाले
ही जरा 10 वाली पिशवी घेतलीस ती.
बाई, 50 वाले रेनकोट.
रेनकोट. काय बोला ना,
काय बोला, गरीब आहे, गरीब आहे.
घेतलाय, भाषा मारतोय.
हो, मग तो घ्यायला लागेल. डोका ताप आला तर म्हणा काय बरा बिरा नाही वाटलं, येशील बघायला.
तो घालतानाच फाटल.
पावसा पाणी नसतं फिरायचं कुठे बाहेर, तरी आपण फिरतो आहोत. हा?
ए रेनकोट कसा बोल हो, एकच पदरी आहे.
हा? काय देव ऑफिस त्याला. हे जो बघ, सस्ता रेनकोट घेतलेला आहे आपण. हे बघ, आपली दुकानवाली पिशवी तरी चांगली देत असतील ते, प्लॅस्टिकची पिशवी. आणि ती पण शिवळेली पिशवी आहे, शिवळेली.
त्याला दुकानावर खरंच पिशव्या बांधल्या असतील.
ए पी
कुठे गेला तो? हा
जादू वाटते रे तू.
<laughs> जादू पाऊस पादू.
Wow, dangerous, so beautiful, so elegant.
Just looking like a
cow.
ए, ए, त्याचा बाप पाटला घेतला.
तर आम्हाला कच्चा लिंबू भेटलेला आहे.
कंचा लिंबू?
कच्चा लिंबू.
कच्चा लिंबू, पक्का लिंबू कुठे? तर चला, आता कोणता पॉइंटला जायचं ते माहीत नाही. चाललोय, रोड जसा चाललोय तसं चाललो आम्ही, कारण की जे गेल्यावर समजेल कोणता पॉइंट आहे. तर चला जाऊ. ये त्यांना सांग कपडे घालायला चांगलं मूर्ती चांगलं चांगलं पाटाला करतील.
कात्र्या पोहोचली कात्र्या.
त्यांना माहित नाही.
ना तेरा इसका को भी आना तेरा
इश्क को दिया रा
है रब ने बनाई है.
इश्क इश्क
बोल ना पुढे.
मला नाही येत ना. येत येत असतं तर बोललो असतो ना.
तर काही पक्का मोठा पर्पल बघत असेल तर समोर.
तर चला, आता आम्ही आता पॉइंट बिंट करत जाऊ हॅलो हॅलो, कारण की आता यो बा यो सस्तावाला रेनकोट घेतलेला, तर पाऊस तर परत ना, आता पाऊस गेला, पाऊस परत होता म्हणून आम्ही यो रेनकोट घेतला सस्तावाला, कारण की टेन्शन नको, मोबाईल भिजणार नाही, काही नाही भिजणार.
बायको कुठे ठेवली मग हनीमून पॉइंटला?
के
बैठकीची टिकली बघ तू तुरे.
बैठकीची टिकली घे ना, माझी टिकली लाव ना. नको. ए, अनुची असेल बघ, मोठी आहे अनुची.
नाही ना, त्याची पण निघली ना.
ना, अनुची गेली.
काय टिकली ना?
माझी आहे.
टिकली घेतो विकत.
तुझी आहे, आमची गेली.
या, व्हेरी नाईस. फॉरेनर भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. Foreigner is came in Matheran. What foreigner is coming and we saw foreigner in Matheran. What is yes, foreigner is very cute.
Yes, right,
What a gora gora.
<laughs> गोऱ्या गोऱ्या त्यांचं डोला किती खार खार होत.
Yeah. <laughs> क्या बुरे बुरे.
बाबा तो बघ अंगाल दरी आणि या अंगाल वारा पोर नको यांचं.
दरी. हा. <laughs> काय चुकलो.
डायलॉग चुकलो काही, समजून घ्या थोडासा. Yash Gaikwad, सिमरन,
ये बाबा बाबा, कच्ची कच्ची नाव सिमरन अजून.
सीमा, साक्षी आणि त्या साईडला
अख्खा अख्खा धुका पहिली दिसत होता, आता काहीच दिसत नाही. अख्खा धुका, आता काहीच दिसत नाही.
काय दिसतं का आता? कसं रे,
आता मग मगाशी आपल्याला दिसत होता सगळा डोंगर.
कोणतरी हिऱ्या ओरल्या बोलत.
आग लागली डोंगरांनी.
डोंगरान आग लागली वाटते.
सगळे हे बघ, डोंगरांना आग लागली.
आग लागली काय? हा
बिर्यावरचा आणि बिर्या खाली, डोंगराच्या खाली, डगरीच्या बाजूला.
हा
हे लिवले ना तू इंग्लिश मीडियम कुठल्या चालून होता तू?
हे बोलताय नाही का?
आम्ही जाईबाई मध्ये होतो ना, आमच्या इथे मराठी येत नाही.
वस्त नाही त्यांना, चालत नाही गेला ते ना, ते वस्त नाहीत इंग्लिश त्यांना.
देत ना 10 रुपये तरी घेऊन का.
मग दे ना बाबा, ए दे दे, हा अरे बाबा घे ना पी.
हे काय
हे कुठला पॉइंट आला का? हनीमून पॉइंट कुठला आहे? घसरगुंडी. बाई बाई, बहुत रिस्की आहे बाई. चिकट असं झालाय ना ना हे माती मुलं ना पूर्ण पाय सटकतायत बाई. याला पकडून यावं लागतं, कारण की हे बघा चिकट बघा किती झालंय असं. आणि चप्पल पण फ्लिपफ्लॉप घातले, त्यामुळं पाय असे सटकतात ना डेंजर. तर चला आता जाऊया तिथं. तर पॉईंटवर कोणता पॉईंट आहे ते दिसेल आपल्याला, समजेल. हनीमून हनीमून बोलतात पण कुठला हनीमून? कुठं पण आला ना रिस्की काहीतरी करतो आणि <laughs> बाई डेंजर आहे. आत्या ब्लॉग बघते ना, बघा तुमचा यश बघा. बाबू तुम्ही बोलता बाबू, हे बघा खाली दरी आहे. हा
तुम्हाला वाटतं का बाबू तुमचा बाबू तर आम्हाला घेऊन येते.
बघ बघा कसं आहे दरी, बघा खाली दरी. एवढा रिस्की मध्ये आलोय ना, फोटो काढतोय फोटोग्राफर अनुज देसाई.
काला येते.
यम बडशी रे असती तर तुला कोण घ्यायला नाही येणार का पीएम?
अरे पीएम वर
वरम्याचा गुलाबी शेंडा, पैशाचा नाही टोटा,
धरला गो आता ना कॅमेरा मोठा.
त्याच्या हातानं गो. गाईच आम्ही पटरीच्या एजन्सी चालत चालत चाललो. आम्ही दोघंच मागे राहिलो, त्यावेळी गेली पुरं आम्हाला सोडून. तर आम्ही जरा टेक्निकल प्रॉब्लेम होता म्हणून थांबलेलो, पण टेक्निकल प्रॉब्लेम मुळे आम्हाला सोडून गेले. आता आम्ही ट्रेननी नाही जाणार, कारण की आम्ही बोललो आपण ट्रॅकच्या रस्त्यानेच जाऊ, मस्त मजा करत करत, आणि व्हिडिओ पण होतील आपल्या. त्यामुळं आम्ही बोललो म्हणजे इकडे येतो ना दरवर्षी पावसात येतो ना, तर येताना आम्ही चालतच येतो, इकडे ट्रेनला नाही येत. आणि येताना ट्रेननी येतो, कारण की ट्रेनची मजा घेत घेत. तर चला आता जाऊया. आता मस्त आपण वॉटरफॉलला पाहू, मस्त मजा करू, आनंद घेऊ वॉटरफॉलचा. माथेरानचा वॉटरफॉल तर तुम्ही बघितलं असेल, खूप फेमस असा वॉटरफॉल आहे, तो बी रोडच्या बाजूलाच आहे. तर तुम्हाला ते पण दाखवेल. स्टार्टिंगला होतो आपण तिथं, पण तिथं काय मजा केली नाही, पण आता गेल्यावर आपण मजा करू तिथं.
असं कुठलाच गाव नाही रे तिथं पीएम भाईचं नाव नाही रे.
बाई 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 नीट बोलते तर मध्ये मध्ये.
बाई बाईचं नाव नाही रे, तू बाईचं नाव नाही का बाईचा?
भाई यार लाईक वाले माझे.
घे, घे. घे गाणी घे ना.
हा जमलं आहे पीएम दादाचे नाव आहे. नाव नाही रे. पीएम दादाचे नाव नाही रे.
कुणाल पाटील भाव आहे.
नाही नाही, एवढं नाही, एवढं नाही.
ए, तो थोड्या दिवसात ये फारे फारे
ए, मारू का थाप मारू का?
स्वच्छता अभियान, अभिमान.
स्वच्छता अभियान.
पहिले पहिले के बोलला अभिमान. ए, तुझे रेनकोट कुठे घरात चालवले का? काढतो पटकन पटकन काढतो रेनकोट. तो फारील तो. ते आणू या किशनचा रेनकोट काढ पटक्यान. आपला रेनकोट भरले. हा, घे पटकन घे. याची पॅन्ट फारू आपण. नाही, लवकर लवकर फारतो तो, लवकर फार. पहिले घालतो घालतो तू अंगण घाल, अंगण घाल. ए, अंगण घाल. ए फार या अनुज, घे त्याच्या हातातून घे घे घे. गरीबाला PM भाईचा नाद नाही केला कोणी. देते का नाही का घरा न्यायचा? ये बाई, ये बाई, या ना दे, या ना गोडावाला ना. हा, दे लवकर. देते का नाही? भारी. हे घे, हे आणू दे.
कोणाला तरी देऊ ना.
किती किती गरीब बनतो ना, किती गरीब बनतो हा? हा? किती किती गरीब बनतो. फुटबॉल सिलेंडरवर फुटबॉल खेळतात. डेंजर रे. यालाच आणायला पाहिजे आपलीकडे. HP गॅसवाले यालाच घ्यायला पाहिजे. अरे PM, HP गॅसमध्ये लागतं का आम्हाला? तर फायनली गाईज आम्ही स्पॉटवर आलेलो आहे आमच्या. तर आता मी आता वॉटरफॉलला जाणार आहे. मस्त भिजू भिजू, मस्त मजा करू. आणि PM पण भिजणार आहे. PM भिजणार आहे का नाही? 100%, एक नऊ 101% का? तर चला आता जाऊया वरती. मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढू, फोटो बिडो पण काढू ना. तू नाही येत का? नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत. बोल, नाही तर आम्ही जातो वरती.
ढकलू का खाली वरती?
चल चल, जाऊ चल.
मला वाटलं पडली तुम्ही.
नाही रे बाबा, पडले असा विचार करतात का?
आम्ही गेलो असतो.
आपला विचार बघ काय कर. Thank you bro.
हे ते दे ना PM.
Fellow रो फेलो रो दिले. बघा, हळूहळू चढूया, कारण की पडलो सटकलो ना डायरेक्ट खाली, डायरेक्ट समशन घाट. चला, अजून आपल्या वरती जायचं एवढा. हळूहळू चढू बाबा, सटकलो तर गेलो. Top view. चला तिथं जा लवकर.
माझी गाण फाटते.
का? अरे डायरेक्ट सरकत आहे.
आवाज आहे हो म्हातार पण म्हातार. जाम थंड आहे ना, जाम थंड आहे ना.
करतोय बघ आता.
जाम थंड पाणी आहे. म्हणून मला इच्छा नाही. थंड पाणी आहे. आई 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 बघ.
शोभा.
ए मॅगी खाल्ली नाही का? ए, आता बोल, आता बोल.
चला गाईज, आता आमचा झाला वॉटरफॉलला मजा करून. आता आम्ही चाललो घरच्या घरी. आता हळूहळू उतरायला लागतं, कारण की इथं लई चिकट आहे. दगडा मुलं ना दात बीत साफ करतील ना, साफ दुसरं बसवायला बी पैसे नाही आता रे, कारण की लई चिकट आहे. चालू.